आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ. अजितदादांना सर्वपक्षीय श्रद्धांजली. मेढा प्रतिनिधी. बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात दुःखद निधन झाले. यानिमित्त जावली तालुक्याची राजधानी मेढा येथे सर्वपक्षीय श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी नगराध्यक्षा रुपालीताई वारागडे, उपनगराध्यक्ष विकास देशपांडे, राष्ट्रवादी पक्षाचे नगरसेविका पार्टेताई, भाजपचे नगरसेवक धनंजय पवार, शिवसेनेचे नगरसेवक सचिन करंजेकर, माजी नगराध्यक्ष अनिल शिंदे, ज्येष्ठ मार्गदर्शक शिंगटे गुरुजी, सुरेश पार्टे, संजय जुनघरे, अभय जुनघरे, तुकाराम धनावडे, साधू चिकणे, प्रकाश कदम, संजय सपकाळ, गवडीचे सरपंच राजू खुडे, विद्याधर भोसले, माजी उपनगराध्यक्ष दत्ताण्णा पवार, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव योगेश कांबळे, विजय करंजेकर, भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव सोनावणे, सिद्धार्थ चव्हाण इत्यादी उपस्थित होते. आक्रोश मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन खुडे, मेढा.